माज आहे. मग कुठे बॉक्सिंग होते, कुठे नवीन एक गँग आलेली आहे, चड्डी बनियन गँग, तिचे प्रताप आपण पाहतो आहोत, उघडलेले खोके बघतो आहोत. त्याच्यानंतर काल विधिमंडळाच्या आवारात झालेली हाणामारी आपण पाहिली. एकूणच संपूर्ण देशात महाराष्ट्राला शर्मेने मान खाली घालावी लागेल अशी ही काही दिवसातली मालिका होती घटनांची. ठीक आहे, कालच्या त्या मारहाणीबद्दल आज अध्यक्षांनी उच्चस्तरीय समिती वगैरे नेमले, पण हे सुरू कुठून झालं आणि नेमकं कसं झालं याच्या मुळापाशी जर काही गेले तर त्या उच्चस्तरीय समितीला काही अर्थ आहे. आपली सत्ता आलीच पाहिजे म्हणून गुंडांवरती असलेले गुन्हे, एकतर त्यांना धमक्या दिल्या जाणं की तू आमच्याकडे नाहीतर तुरुंगात जा, आणि त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना गंगास्नान घालून पवित्र करून राजकारणामध्ये वापरायचं, कारण सत्ता आली पाहिजे. आणि तिथून मग त्यांचा, त्या गुन्हेगारांचा नवीन राजकीय जन्म होतो आणि या सगळ्या गोष्टी वाढीस लागतात. माझं प्रामाणिक मत असं आहे की सर्व पक्षांनी एकत्रित बसून असे जर का गुंड कोणी घेतले असतील कोणी आणि त्यांना सत्तेसाठी वापरलं गेलं असेल किंवा कळत नकळत, हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतोय, कळत नकळत त्यांना उमेदवाऱ्या देऊन कुठे निवडून आणून सत्तापद दिली गेली असतील तर ती पहिली काढून घेतली गेली पाहिजेत. जर विधिमंडळामध्ये विधानभवनाच्या आवारामध्ये मारामाऱ्या होत असतील तर मला खरोखर लाज वाटते, देशामध्ये आपल्या राज्याची प्रतिमा काय झाली असेल. आजपर्यंत माझ्या तरी आठवणीमध्ये, तुम्ही योगेशजी तुमच्यासारखे काही सिनियर पत्रकार आहेत, तुम्ही सांगू शकाल की असं पूर्वी कधी झालं होतं, माझ्या तरी आठवणीमध्ये नाहीये. आणि ह्या गोष्टीला नुसतं उच्चस्तरीय समिती काय करेल उच्चस्तरीय समिती? मूळ हे आहे की प्रत्येक पक्षात राजकारण्यांनी स्वतःच्या सत्तेच्या लालसेपायी गुंडांना घेतलं, त्यांच्यावरचे आरोप म्हणजे अगदी दाऊदचे साथीदार असल्यापासूनचे साथीदारांसोबतचे पार्टीतले व्हिडिओ, मग इक्बाल मिर्ची बरोबरची भागीदारी, कोणाच्या आणखीन कोणाबरोबरचे संबंध, ह्या सगळ्या गोष्टी आरोप करणारे तेच, पक्षात घेणारे तेच, आरोप मागे घेऊन तो त्यांना चंदनाचा टिळा लावणारे तेच. आणि मग अशा लोकांकडनं दुसरी अपेक्षा काय? लोकशाहीचा जर का मी म्हणेन खून करणारे असे राजकारणी विधिमंडळात आणि महाराष्ट्रामध्ये वावरायला लागले तर जनतेने काय करायचं? हे विधिमंडळाचं अधिवेशन जनता मोठ्या अपेक्षेने पाहत असते की माझ्या प्रश्नाला नेमकं काही उत्तर मिळाले की नाही.
काल मी आलो होतो तेव्हा सगळ्या आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या पत्नी, त्यांचं एक शिष्टमंडळ आलं होतं. मला कल्पना नाही की त्यांना मंत्र्यांनी भेट दिली की नाही.
आज पण नाही दिली, काल पण नाही दिली, आज पण नाही.
काल पण दिली नाही, आज पण दिली नाही. आणि काही घोटाळे आम्ही बाहेर काढलेत, त्याच्यावरती मग तुमच्या काळात काय झालं, आमच्या काळात काय झालं. ठीक आहे, आम्ही जर का काही गुन्हा केला असेल तर तुम्ही आमच्या पदरात जरूर टाका. पण आज तुम्ही आहात, जवळपास हे तिसरं चौथं वर्ष आहे, तुमची सत्ता, तुमच्या सत्तेचा काळ सुरू आहे. त्याच्यामुळे आज जे काही घडतंय याची जबाबदारी तुम्ही काल काय घडलं ते कोणाच्या काळात घडलं असं टाकून तुमचं तपले झटकू शकत नाही. जे काय घडतंय त्याची जबाबदारी आजच्या सत्ताधाऱ्यांनी घेतलीच पाहिजे. आणि मी तर म्हणेन पुढे ते असं घडू नये याच्यासाठी काय उपाययोजना करणार हेही त्यांनी सांगितलं पाहिजे. विषय मी तुम्हाला म्हटलं तसं की साधारणतः अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर हे सलग दुसरं का तिसरं अधिवेशन आहे जिथे पुरवण्या मागण्या मांडल्या गेल्या. पुरवण्या मागण्या म्हणजे 1 तारखेला पगार झाल्यानंतर, हे सुद्धा मी वृत्तपत्रातच वाचलेलं म्हणून मी कॉमेंट सांगतो, मी काय अर्थतज्ञ नाहीये. 1 तारखेला पगार झाल्यानंतर 8 तारखेला पुन्हा भीक मागणे किंवा कर्ज काढण्यासारखं आहे. प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावरचं कर्ज हे वाढत चाललेलं आहे. म्हणजे जर का तुम्ही एकूण राज्यावरती किती कर्ज आहे याची आकडेवारी माझ्याकडे आहे, पण इथे आपल्याकडे सुद्धा आहे, तर नुसतं व्याजच 64,000 कोटीच्या पुढे गेलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाच्या डोक्यावर, प्रत्येक नागरिकाच्या डोक्यावर किती कर्ज आहे आणि कुठे गेलं, कोणासाठी करताय. योजना तुम्ही फसव्या योजना जाहीर केल्या, लाडकी बहीण जाहीर केली, त्याच्यानंतर आज त्यांना पैसे देताना नाकीनऊ येत आहेत. मग त्यांनी जी काय मतं तुम्हाला दिली ती या फसवणुकीसाठी दिली का? म्हणजे एकूणच संपूर्ण राज्याचं वाटोळं झालंय किंवा होण्याच्या दिशेने आपली वाटचाल सुरू आहे. आणि याच्यामध्ये नुसतं तुतुमयमय करून एकमेकावरती दोषारोप करण्यामध्ये आजचे सत्ताधारी, मग आम्ही सगळेजण मी म्हणेन त्याच्यामध्येच मशगूल आहोत. आणि म्हणूनच मला असं वाटतं की निदान मला तरी या अधिवेशनातून महाराष्ट्राच्या जनतेच्या कोणत्याही अपेक्षेला काही न्याय मिळालाय असं काय वाटत नाहीये. यापुढे तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचारा, मला पण काय बोलायचं असेल तर मी बोलेनच, पण आपल्या प्रश्नाला उत्तर द्यायचा मी प्रयत्न करेन.
जन सुरक्षा कानून जो पास हुआ है उसके बारे में आप क्या कहेंगे? ये बहुत महत्वपूर्ण कानून जो है।
हे बघा, आता नाही जनसुरक्षेवर बोलतो, नुसतं ह्या जानेवारी ते मार्च मध्येच 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. म्हणजे सरासरी काढली तर रोज 8 आत्महत्या होत आहेत. गेल्या वर्षी पण जवळपास सव्वा हजार म्हणजे 1267 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे ही आकडेवारी ही अशीच होते, त्याच्यावरती काही इलाजच केला जात नाहीये. आणि मग जनसुरक्षेचं जर का तुम्ही म्हणाल त्याच्यावरती मी माझं मत परखडपणाने मांडलेलं आहे की कडवे डावे, मग काल मारामारी केली ते कोण होते? कडवे डावे होते, कडवे उजवे होते, कडवे वरचे होते, कडवे खालचे होते का कडवे मधले होते?
विधिमंडळामध्ये मारामारी करणारे कोण होते? जिथे कायदे मंडळ बसतं त्या विधिमंडळात एवढं म्हणजे कायद्याला आव्हान देणारं कृत्य करणारे हे कोणत्या बाजूचे होते? मग त्यांच्यावरती कारवाई तुम्ही नुसतं थातूर मातूर म्हणून करणार तर ह्या कडव्या डाव्या आणि कडव्या उजव्या असं मी काय म्हणत नाही. तुम्ही देशद्रोही म्हणा, देशविघातक शक्ती म्हणा, त्यांच्यासाठी त्यांना कारवाई त्यांच्यावरती झालीच पाहिजे, नव्हे कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, हे आपल्या सगळ्यांप्रमाणे माझंही मत आहे. पण तसा कुठेही स्पष्ट उल्लेख त्या जनसुरक्षा कायद्यात नाहीये. मुख्यमंत्र्यांशी बोलतानाही मला तेच जाणवलं की नुसतं त्यांना मी सांगितलं की तुम्ही स्पष्ट उल्लेख जर का केला असता तर आम्ही उघड पाठिंबा दिला असता. आणि आज सुद्धा सांगतोय, त्यांनी विधेयक आता बहुमताने, पाचवी बहुमताने मंजूर केले. आजच महाविकास आघाडीचे लोकप्रतिनिधी जाऊन राज्यपालांना विनंती केले. आता राज्यपाल म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मला पण अनुभव आहे, तुम्हाला पण अनुभव आहे. तर त्यांनी आज सुद्धा जर का त्याच्यात स्पष्टता आणली तर महाविकास आघाडी हा एक विषय आहे, पण मी शिवसेना म्हणून त्याला पाठिंबा द्यायला तयार आहे, जर ते खरोखर दहशतवाद विरोधी असं बिल असेल तर. मग त्याच्यात तुम्ही कायदे कडक करा, काही करा, पण देशविघातक शक्ती आज जे काय त्याच्यात वाटते ते उद्या तुम्ही सुद्धा जर काय त्यांच्या विरुद्ध लिहिलं, मग ते काय म्हणतात की व्यक्तीवरती नाही संघटनेवरती. म्हणजे तुम्ही जर का तुमच्या वृत्तपत्रात एखादा लेख लिहिला तर तुमच्या अख्ख्या समूहाला ते बंदी आणतील का? आणि याचं कारण असं की हेतू चांगला असू शकेल, पण त्याची अंमलबजावणी ही करणारा जो असेल त्याच्या हातामध्ये असते आणि ती त्याच्यात कुठे गफलत होऊ नये म्हणून त्या बिलामध्ये स्पष्ट उल्लेख असण्याची गरज आहे.
पण सभागृहात जे विधानसभेमध्ये जे विरोधक जे एकत्र हवे हवे होते, जेवढे टीका करतात
आपण विजयी मेळावा घेतला.
आज मी बोलतोय ना, पण
सभागृहात जे हवं होतं ते दिसलं नाही विधानसभेत.
आज मी बोलतोय आणि विधान परिषदेमध्ये स्पष्ट एक एक मिनिट, तसं तुमच्या पण वृत्तपत्रात कुठे विरोध दिसला नाही, तुम्ही पण नाही कुठे विरोध केला, कुठे कडाडून लिहिले तुम्ही कडाडून, कारण त्याच्यात तुम्ही पण उद्या येऊ शकता.
विधानसभेत.
मला असं वाटतं एखादं दुसरं वृत्तपत्र सोडलं तर कुठल्याही वृत्तपत्रात किंवा चॅनलवरती विरोध झालाच नाही.
नाही, पण आपण जी भूमिका
जर आपण चार स्तंभ असू तर प्रत्येक स्तंभाचं काम आहे, आमचं पण काम आहे आणि आम्ही ते केलेलं आहे. विधान परिषदेत ते अधिक ठामपणाने आम्ही बोललो. आज सुद्धा मी तुमच्याशी ठामपणाने बोलतोय. ते बिल ज्या वेळेला आम्ही विरोध केला त्या दिवशी सुद्धा प्रेसशी मी ठामपणाने बोललेलो आहे.
नहीं सर, हाउस में क्यों नहीं बोला आपने?
आपण जी भूमिका घेतली, आपण जी भूमिका घेतली मराठीच्या
हाऊस में काय, हाऊसमध्ये
तुम्ही त्याच्यातच रमणार असाल तर रमा, मला त्याच्यात इंटरेस्ट नाहीये.
संदर्भात, मराठीच्या संदर्भात आपण जी भूमिका घेतली, आपण आंदोलन करणार होते, त्यानंतर आपण विजयी मेळावा घेतला, सरकारने जेव्हा माघार घेतली तेव्हा या सर्व गोष्टींना वृत्तपत्रांनी आणि माध्यमांनी प्रसिद्धी दिली ना चांगली, म्हणजे ते एक प्रकारे आम्ही केलेलं समर्थनच होतं ना.
आहे ना, मी जनसुरक्षेबद्दल बोलतोय, मी मराठीच्या मुद्द्यावर बोलतच नाहीये, जनसुरक्षेबद्दल बोलतोय, मराठीच्या मुद्द्यावरती बोलतच नाहीये.
नाही नाही नाही, नाही नाही, एक मिनिट, एक माझा प्रश्न सर, आपण जे त्रिभाषा सूत्राला विरोध केलेला आहे, मुख्यमंत्र्यांनी आपल्या विजयी मेळाव्यानंतरही काल असं विधान केलेलं आहे की ही त्रिभाषा सूत्र आम्ही लागू करणारच, तर याविषयी आपली भूमिका काय?
त्याच्यामध्ये त्यांना व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याच्यामुळे ते बोलू शकतात, पण कोणत्याही भाषेची सक्ती ही आम्ही लागू होऊ देणार नाही म्हणजे नाहीच. याचा अर्थ कोणत्याही भाषेला आम्ही विरोध करतोय असा कृपा करून गैरसमज करून घेऊ नका, पण कोणत्याही भाषेची सक्ती ही आम्ही लागू करू देणार नाही.
आपल्या काळात तो अहवाल मंजूर झाला होता.
माहिती आहे तुमच्याकडे, ठेवा.
आज
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 धोरण अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट. मी मुद्दामून पान काढून आणले. तारीख आहे 27 जानेवारी 2022, म्हणजे माझं सरकार पाडलं जूनमध्ये. हे त्या 2022च्या जानेवारीतलं हा वृत्तांत आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभाग, ह्याच्यात प्राथमिक विभाग शिक्षण नाही. आता त्याच्या चार ओळी मी वाचतो. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 संदर्भात स्थापन केलेल्या डॉक्टर रघुनाथ माशेलकर समितीच्या कार्यगटाचा अहवाल मंत्रिमंडळ बैठकीत आज सादर करण्यात आला. त्यावर या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कार्यगट स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. या धोरणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने स्थापन करण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखालील या कार्यगटात उपमुख्यमंत्री वगैरे कोण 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 होते त्यांची नावं दिलेली आहेत. याचा अर्थ काय की तो अहवाल सादर केला गेला, सादर केला गेला म्हणजे तो स्वीकारला गेला असं होत नाही. त्याच्या अंमलबजावणीसाठी कार्यगटाची स्थापना झाली, ज्याच्या अध्यक्षपदी तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून मी होतो, पण त्या कार्यगटाची कधी बैठक झाली नाही, कारण सरकारच नंतर पाडलं गेलं. म्हणून मी जे काय म्हटलं की तो अहवाल मी वाचला देखील नाही, त्याचं कारण हे आहे. आणि मुळामध्ये तो अहवाल हा माझ्या माहितीप्रमाणे उच्च शिक्षणाच्या बाबतीत होता आणि जरी त्याच्यामध्ये सक्तीची भाषा केली गेली असेल तरी अंमलबजावणी होण्यासाठी माझ्याकडनं कोणतीही कार्यवाही केली गेलेली नव्हती. हे म्हणूनच आम्ही सांगतोय की हिंदी सक्तीची करण्याच्या आधी मुख्यमंत्र्यांनी मराठी नीट शिकावी.
हनी ट्रैप का मुद्दा कांग्रेस पार्टी ने उठाया, हनी ट्रैप का मुद्दा कांग्रेस पार्टी ने उठाया, शिकायतकर्ता थाने के थे, उन्होंने केस दायर किया, उसे पीछे ले लिया गया. शिवसेना की इस मुद्दे पर क्या भूमिका है? क्योंकि सरकार का कहना है कि ऐसा हुआ नहीं.
हनी ट्रैप, उसमें मैंने सुना है कि लगभग कितने 72, उसमें कुछ पुलिस अधिकारी भी है, कुछ अन्य अधिकारी भी है, कुछ राजनीतिक नेता भी है. सारे लोगों की एक जानकारी अगर किसी के पास हो, मेरे पास भी आधी अधूरी जानकारी है, सबूत अगर किसी के पास है, क्यों इसलिए क्योंकि मैं बोल रहा हूं ये तो बहुत ही गंदी और गिनी हुई हरकत है और जो भी इसमें शामिल होंगे उनको सजा तो मिलनी चाहिए. अगर इस तरीके से कुछ रैकेट महाराष्ट्र में चालू है तो जो भी अगर पुलिस ऑफिसर है, शायद उस ऑफिसर का नाम आपके पास भी होगा, मेरे पास भी है, लेकिन आज मैं नहीं कह सकता कि ये ऑफिसर है. उसमें कहा जाता है कि उस ऑफिसर ने वहां होटल के कैमरे भी तोड़ डाले.
मुख्यमंत्री.
की असं कुठलाही हनी ट्रॅप नव्हता, पुरावे याचे कुठलेही सापडलेले नाही आहेत, ही सगळी कपोकल्पित माहिती होती.
आणि विरोधकांनी पण कोणतेही पुरावे दिले असं
मग घाबरण्याचं कारण काय? त्यांच्यातली संभावित म्हणून नाव आहेत त्यांची.
नाही, त्याला जोडून एक प्रश्न आहे. ते नाना पटोले तुम्हा लोकांना तो दाखवतच नाही आहेत का पेनड्राईव्ह मध्ये काय आहे?
उद्धव जी,
काय बघायचं नाही, आम्हाला बघायची इच्छा नाहीये त्याच्यावर.
नाना पटोले हाऊसमध्ये बडबडत आहेत, पण तिकडे तुम्हाला ते पेनड्राईव्ह दाखवलाच नाही.
परस्पर आम्हाला पेनड्राईव्ह बघण्यात इंटरेस्ट नाहीये.
नाही, विचारतो.
ऐका ऐका ऐका, आम्हाला पेनड्राईव्ह बघण्यात इंटरेस्ट नाही. पेनड्राईव्ह मध्ये जे जे आहेत त्यांच्यावरती कारवाई झालेली बघण्यात इंटरेस्ट आहे.
उद्धव जी, आज मुख्यमंत्री ने हाउस में रिप्लाई के समय में कहा कि कुछ लोग 2-3 महीने में मुंबई तोड़ने का इस तरीके के भाषण देने लगेंगे, लेकिन उनके पिताजी के पिताजी, दादाजी, इस तरीके से तमाम सारे 100 पीढ़ी आ जाए तो भी मुंबई तोड़ के गुजरात में नहीं किया जा सकता। जानबूझ के उसको पॉलिटिकल मुद्दा बनाया जाता है बीएमसी चुनाव के पहले।
तोड़ने की भाषा तो नहीं हम कर रहे हैं, लेकिन मुंबई का महत्व खत्म तो होते करने जा रहे हैं वो. और इसलिए मुंबई में जितने सारे उद्योग थे, अन्य सारे वित्तीय ऑफिसर्स भी थे, आर्थिक केंद्र, वो सारे गुजरात कौन लेके गया? यही लोग लेके गए ना. तो मुंबई तो महाराष्ट्र से कोई अलग नहीं कर सकता. जो भी करेंगे हम उनके टुकड़े करेंगे, ये तो मैं खुलेआम बोलता हूं. लेकिन साथ ही साथ ये भी नहीं हम होने देंगे कि मुंबई का जो महत्व है, मुंबई मेरे महाराष्ट्र की, अपने महाराष्ट्र की राजधानी है, साथ ही साथ देश की आर्थिक राजधानी मानी जाती है. और यही जो उसका महत्व है, कुछ लोगों के आंखों में वो एक चुभता है. वो तो वो सारी बातें चुरा कर फिल्म इंडस्ट्री कहाँ लेके जा रहे थे, कौन लेके जा रहा था? मैं, ये क्या सच्चाई नहीं है? डायमंड मार्केट कौन लेके गया, ये सच्चाई नहीं है? जो आर्थिक केंद्र यहाँ होने वाला था, उस जगह पर अहमदाबाद जाने के लिए बुलेट ट्रेन का निर्माण, स्टेशन का निर्माण कौन कर रहा है? तो ये तो खुलेआम लोग देख रहे हैं, कुछ अलग बात कहने की जरूरत नहीं है, आवश्यकता नहीं है.
साहेब, आपण एक मिनिट, एक मिनिट.
आता हाऊसमध्ये
काही दिवसांपूर्वी आपण वरळीमध्ये आपण आणि राज ठाकरे यांनी एकत्रित मेळावा घेतला होता. काल राज ठाकरेंचं एक ट्विट होतं 2 दिवसापूर्वी नाशिकच्या त्यांच्या दौऱ्यानंतर ना, त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं की आमचा जो दौरा होता, आमचा मेळावा जो होता तो फक्त मराठी मुद्द्यांवर होता, राजकीय पार्श्वभूमी ही आमची नाही आहे स्पष्टता.
मेळावा, बरोबर आहे,
राजकीय पार्श्वभूमी संदर्भात.
बरोबर आहे. त्याच्यावरती मी मला वाटतं परवा पण उत्तर दिले की अनेक वर्षानंतर, म्हणजे 20 वर्षानंतर आम्ही पहिल्या प्रथम एका व्यासपीठावरती आलो. ठीक आहे, पहिल्यांदा मराठीच्या विषयावरती एकत्र आलेलो आहोत. ते मी तेव्हाच सांगितलं की आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी, त्याच्यामुळे मराठीच्या विषयात आम्ही एकत्र राहणारच. मुद्दा येतोय तो पुढे राजकारणाचा. आज कोणतीही निवडणूक जाहीर झालेली नाहीये. ज्या वेळेला ती निवडणूक जाहीर होईल त्यावेळेला आम्ही चर्चा करू शकतो आणि करूही.
Uddhav ji,
साहेब, आता हाऊसमध्ये कर्जमाफीसाठी समिती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती नेमली.
ये चर्चा है कि जो पॉलिटिकल पार्टी के नेता हैं वो राज्य की
एक
हाऊसमध्ये कृषी मंत्र्यांनी आता
तुम्ही असं जाऊ दे, मी बोलत नाही, परत कोणाचा अवमान व्हायचा.
हाऊसमध्ये आता कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी एक समिती नेमली, उच्चाधिकार समिती. ती समिती अभ्यास करेल आणि सरकारला शिफारशी करेल.
बघा, मी माझं जे पहिलं आणि एकमेव अधिवेशन नागपूरला झालं होतं मुख्यमंत्री म्हणून, त्या अधिवेशनात यदू तुम्हाला पण कल्पना आहे, कोणी न मागता मी स्वतःहून 2 लाखापर्यंतच्या पीक कर्जमुक्तीची घोषणा केली होती. त्याच्यानंतर जे नियमित कर्ज परतफेड करतात त्यांना पण प्रोत्साहन म्हणून 50,000 रुपये जाहीर केले होते. आणि ही योजना मी ठराविक मुदतीत म्हणजे मेच्या शेवटच्या तारखेला 31 पूर्ण करण्याच्या इराद्याने ती जाहीर केली होती. त्यातली जवळपास 80 ते 90% योजना मी पूर्ण करू शकलो. मार्चमध्ये कोरोना सुरू झाला, त्याच्यामुळे 50,000 रुपये देण्याचं जे राहिलं ते आमच्याकडे तेव्हा राहिलं. जेव्हा आम्ही सुरू केलं होतं त्यावेळेला सरकार पाडलं गेलं. याच्यासाठी अभ्यास कसला करायचा आहे? अभ्यास कसला करायचा? तुम्ही मंत्री कशासाठी आहात? सहज जर जे मी कोणताही अनुभव नसताना माझ्या पहिल्या अधिवेशनात करू शकलो, तर तुम्ही एवढे सगळे आमदार बिमदार होत राहिलेले आहात.
उद्धव ठाकरे बोलतायत. विधिमंडळाचं अधिवेशन, त्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, अंतिम आठवडा प्रस्ताव आणि त्यावर मुख्यमंत्र्यांचं उत्तर झालं. आता विरोधकांची पत्रकार परिषद सुरू आहे, त्यामध्ये उद्धव ठाकरेंनी अनेक मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. त्याचबरोबर काही वेळातच सत्ताधाऱ्यांची सुद्धा पत्रकार परिषद होईल आणि या एकूणच विधिमंडळाच्या कामकाजाबद्दल माहिती दिली जाईल. मात्र उद्धव ठाकरेंनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केलेला आहे. विशेष करून काल जो प्रकार विधिमंडळात घडला त्याबद्दल त्यांनी निषेध व्यक्त केला आणि कठोरात कठोर कारवाईची गरज सुद्धा व्यक्त केलेली आहे.